पालघर जिल्ह्यातल्या प्रामुख्य गडकोटांवरती तसंच पुरातन व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवून असणारा एक मजबूत शिलेदार म्हणजेच किल्ला काळदुर्ग. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. बऱ्याच दिवसांनी आपली भेट घेतोय. ब्लॉग आता आपले फक्त मराठीमध्ये असणार आहेत. आता आम्ही उतरलो आहे पालघरला, बघू शकता पालघर रेल्वे स्टेशन. आता इथून आम्ही चाललो आहे वाघोबा खिंडीत. बेसिकली आपला आजचा ट्रेक असणार आहे किल्ला कालदुर्ग. सगळ्यांशी भेटवतो तुम्हाला, आधी नाश्ता वगैरे करतो. तर मंडळी, तुम्हाला आजच्या आपल्या ट्रेकमधल्या मित्रांची ओळख करून देतो. अथर्व मागे तुम्ही बघताय, मितेश आणि आपला कृष्णादा आहे, आणि हे पुढे आपले तीन जण चालले आहेत, अंकित अंकित सोहम आणि प्रफुल. स्टेशनवरून पाच मिनटं चालत येऊन आपल्याला लागतो पालघर डेपो. इथून आपल्याला कोणतीही बस मिळेल, तर तेच बघूया आता. जाणारी बस पकडू आणि मग वाघोबा खिंडीत उतरू. हा किल्ला मुंबईवरून शंभर किलोमीटर तसंच ठाण्यावरून पंच्याहत्तर किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पश्चिम रेल्वेने येत असाल तर जवळील स्टेशन पालघर आहे. पालघर उतरल्यावरती तुम्हाला खाजगी टॅक्सी किंवा बसनी वाघोबा खिंडीत उतरता येतं. जर खाजगी गाडीने येत असाल तर मुंबई अहमदाबाद महामार्गावरून सुमारे दहा ते पंधरा किलोमीटरवरती ही वाघोबा खिंड वसलेली आहे. वाघोबा या बा शब्दाचा अर्थ म्हणजे वडीलधारा, आपुलकीचा, प्रेमाने हाक मारलेला. असं मानलं जातं या जंगलात फिरणाऱ्या वाघालाच ही लोकं आपलं ग्रामदैवत, राखणदार किंवा रक्षक मानतात. आपल्याला बसचं तिकीट सोळा रुपये पडलं. आता आपण उतरलो आहे वाघोबा खिंडीत. तुम्ही जे आता देऊळ बघितलं ते वाघोबा देऊळ होतं. आणि हे बघा मागे माकडांना बघून ही आमची माकडं खुश होत आहेत. आता मग इथून ट्रेक चालू करू. सो ट्रेकला आपलं चालू झालेली आहे. सात एकावन्न झालेत. मळलेली पायवाट आहे, सो रस्ता चुकायचे चान्सेस कमी आहेत. फक्त इथे एकच हा प्रॉब्लेम आहे की स्टार्टिंगच्या पॅचला तुम्हाला भरपूर हे अशी माकडं दिसतील.
माकडांनी सरळ सरळ अटॅक केलं आपल्यावरती. फोन कसा बसा लपवला. हे बघा, हा किल्ला ट्रेकिंगच्या मध्यम श्रेणीमध्ये येतो. बाकी किल्ल्यांसारखं नाही आहे की आपल्याला थोडा आधी पायवाट आहे, नंतर मग चढाण आहे. इथे डायरेक्ट चढाण चालू होते, नंतर पहिला पठार आणि मग परत आपल्या किल्ल्याच्या दिशेने वाटचाल. हे बघा मागचे सगळे. हाय बोला रे. हा, मोबाईलमध्ये पबजी खेळणारी मुलं इथे कमांडो कमांडो करतायत. कुठचे बी टी एस आर्मीवाले का तुम्ही? मळलेली पायवाट तर आहेच, पण जागोजागी आपल्याला असे दिशादर्शक पण दिसतात. तो रस्ता दिसतोय, तिथून आम्ही ट्रेक चालू केले आणि आता ऑलमोस्ट एवढा डिस्टन्स आपण कव्हर केलेला आहे. सो फर्स्ट ऑफिशियल आपला हॉल्ट होता, जरा पाच मिनटं थांबलेलो, आता चालतोय. मंडळी कुठे कुठे फार निसळत आहेत, सो येताना सांभाळून आणि पावसात येताल तर जरा अति सावधानी बाळगून चढावे. हे आमचे वनमानव. <laughs> मंडळी जर असे तुम्ही ट्रेकला येणार असाल ना तर हे पाण्याच्या बाटल्या, थम्सअप आणि हे हे बघा, कृपया कचरा करू नका.
पाण्याच्या बाटल्या सगळीकडेच आहे.
आम्हाला जमेल तेवढं आम्ही कचरा इथून खाली घेऊन जाणार आहोत. बाकीचं आपले गड हे आपले धरोहर आहेत, कसे सांभाळायचे, कसे जतन करायचे ते आपल्यावर आहे. सो कृपया करून ही फालतूगिरी करू नये. <laughs> Man versus wild, man versus wild बोलतायत. मला विसरलो की या जंगलामध्ये वाघ पण फिरतो. <laughs> आता मस्ती करा, समोर आल्यावर तुमचा क्रिएटिन निघेल कुठून तरी. <laughs> हे बघा, ह्याने मस्ती सुचवती. इथे दिसते तुम्हाला हे वाघाचा मल आपण बोलू शकतो किंवा सरळ भाषेत टॉयलेट. त्याच्यामध्ये सरळ सरळ दिसतंय की कुठच्या तरी प्राण्याचे केस आहेत. तर मित्रांनो, पहिल्या आपल्या पॉईंटला पोचलो आहे, म्हणजेच गडाची ही माची. सो इथे एक हॉल्ट घेऊ दहा पंधरा मिनटं आणि मग पुढे. काळदुर्गला इतिहासात काळमेघ, नंदादीप अशा बऱ्याचशा नावांनी संबोधलं जात.
दहा मिनिटाचा ब्रेक, रिफ्रेशमेंट्स, थोडंसं खाऊ आणि आता निघालो आम्ही परत किल्ल्याच्या दिशेने. ही दोन माकडं धावत सुटलेत आमची, प्रफुल्ल आणि अंकित. सॉरी, मी, सोहम, कृष्णादा, मितेश आणि आपला अथर्व. आम्ही आरामात चालतोय, जास्त आता डिस्टन्स नाही, थोडंसंच बरं राहिलं. आणि रस्ता आहे तो थोडासा फ्लॅट झाला आहे. जी खडी चढण होती ती ऑलरेडी आपण पार केलेली आहे. हे दोन वनमानव धावत सुटलेत नुसते. किल्ल्यामध्ये आणि आपल्यामध्ये आता फारसा अंतर राहिला नाही आहे. समोर दिसतंय तो आपल्याला आपला हा किल्ला बाराव्या शतकात श्रीधर राजवटीत बांधला असून यानंतर गुजरातच्या सल्तनतांनी मराठा, पोर्चुगीज, पेशवा आणि शेवटी इंग्रज असे बरेचसे राजवटी पाहिले आहेत. प्रामुख्याने हा किल्ला टेहळणीसाठी वापरला जात. पूर्वीची महिकावती म्हणजेच आताचं केळवे माहीम या शहरावरच्या व्यापारी सुरक्षणेसाठी या किल्ल्याचा उपयोग केला जात. ऑलमोस्ट गडावरती पोचलेलो आहे. पहिलाच तुम्हाला पाण्याचं टाकं दिसतं आणि या बाजूला जो दिसतो वरती तो आपला बालेकिल्ला. महाराजांनी जेवढे किल्ले बांधले, दुरुस्त केले, कोणत्याही किल्ल्याला त्यांनी स्वतःचं नाव दिलं नाही. तर हे काय? आणि हे फालतूगिरी I love Waghoba डोंगर का? मागे जो बघतोय तो आपल्या किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. तब्बल एक तास पन्नास मिनटं आपल्याला लागली, जवळजवळ दोन तास पकडून चाला. इकडे सेशन आपण किल्ल्याच्या माचीवरती फेरफटका मारतोय. असं म्हणलं जातं, या गडावरच्या मंदिरात पहिल्या पावसाची सर पडल्यानंतरच उत्तर कोकणात पावसाला सुरुवात होते. तो दिसतोय तुम्हाला, तो आहे आपला वाघोबा देऊळ आणि हा आपला पूर्ण ट्रेक.
मित्रा, इकडे कचरा कशाला टाकत होते रे तुम्ही?
आम्ही कचरा टाकला आपण.
हा, इकडनं आम्ही बघत होतो.
प्लॅस्टिकची बॉटल एक खाली फेकलेली आणि वरून आम्ही बघत होतो तुम्हाला.
प्लास्टिकची बॉटल.
हो,
आमच्याकडे बॉटल्स नाही.
अरे भाई, आम्ही खाली
आम्ही सगळे खालून तिथे ना क्लिफवरती फोटो काढतो, आम्ही सगळ्यांनी बघितलंय.
खाली येणारच होते आम्ही वरती, पण बोलले थांबतो.
आमच्याकडे प्लास्टिकची बॉटल नाही.
प्लास्टिक बॉटलच नाही.
बॉटलच नाही आहे.
अरे ब- मित्रा, आम्ही खाली एवढे जण बघणारे येडे आहेत का?
पण इथून खाली पण तर कोण नाही गेले, आम्ही मगासपासून तिकडेच आहे.
ही बॉटल आहे. आमच्याकडे स्टीलची बॉटल आहे.
अरे तुम्ही टाकत होते, आम्ही बघितलं खालून.
आणि ते हे बघा, कचरा आहे, आम्ही बॅगेत ठेवलं
अरे बाळा, पण आम्ही बघितलं एवढ्या जणांनी खाली.
कुठून तिकडे फेकला?
इकडनं बघितलं, तुम्ही त्या साईडला कशाला फेकत होते?
ऊपर चढ़ के फेंक रहे थे.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण अजून एक गडकिल्ला सर केलेला आहे. आपला कलदुर्ग किल्ल्याचा सगळ्यात उंच शिखर म्हणजेच त्यांचा बालेकिल्ला. का अप्रतिम नजारा आहे हा. खूप दिवसापासून हे बोलायला विसरत होतो. मितेश आणि कृष्णदादा तिथे खाली थांबलेत आणि आम्ही लोक इथे वरती आलोय.
मेडिटेशन करते ते पण सांगा. मेडिटेशन चालू
साहेबांना ट्रेक सोडून तिथे मेडिटेशन करायचंय आणि एकाला वरती पबजी खेळायचंय.
एकाला फोनवर.
तो बघा जायरो. गडावरून सूर्या नदीचं खोरं, तांदूळवाडी, टकमक, अशेरीगड, खोज, असावा असे किल्ले आपल्या नजरेस पडतात. गडावरती एकूण तीन आपल्याला पाण्याच्या टाके मिळतात. एक जी आपण खाली पाहिली, एक इथे आणि एक मित्रांनो इथे खालच्या दिशेला आहे. ती नंतर आपण खाली जाऊन बघूया. तर किल्ल्याच्या बाजूने खाली आल्यावरती आपल्याला इथे गडावरचं मोठं पाण्याचं टाकं दिसतं. तर मंडळी, हा होता आपला किल्ले काळदुर्गचा व्लॉग. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.